एका गावात अपंग नावाचा एक तरुण राहत होता. तो खूप मूर्ख आणि निरुपयोगी होता. त्याच्या मूर्खपणाबद्दल त्याची आई त्याला सतत शिव्या देत असे, पण त्याच्या कानावरही रेंगाळत नव्हते. एके रात्री दोनच्या सुमारास अपंगाला काही लोक आपापसात कुजबुजताना ऐकले. अंथरुणावरून उठून तो घराबाहेर आला तेव्हा त्याला दोन जण निघून जाताना दिसले. तो गुप्तपणे त्यांचा पाठलाग करू लागला. संधी बघून त्याने एका माणसाचा हात धरला आणि विचारले, एवढ्या रात्री कुठे जातोस? तो माणूस घाबरला आणि उत्तरला, चोरी करण्यासाठी. तू पण येशील का सोबत? जे काही मिळेल ते आपण आपापसात वाटून घेऊ. या अपंगाला चोरीचे काहीच माहीत नव्हते. तरीही या कामातून काही मिळाले तर आईला नक्कीच आनंद होईल असे त्याला वाटले. आई आता शिव्या देणार नाही असा विचार करून त्याने लगेच होकार दिला. काही अंतर चालल्यावर एक मोठी इमारत दिसली. हे श्रीमंताचे घर असल्याचे जाणून तिघांनीही घरफोडी करण्याचे ठरवले. सर्वांनी मिळून घराच्या मागच्या अंगणातून भिंत तोडायला सुरुवात केली. अपंगाने आपल्या भागाचे काम पटकन पूर्ण केले. थोड्या वेळाने भिंतीला छिद्र पडले. त्यातून तिघेही घरात घुसले. दोन चोरट्यांनी घराच्या आजूबाजूच्या वस्तू गोळा करण्यास सुरुवात केली. आईला पितळेचे भांडे हवे आहे असे त्या अपंगाला वाटले, म्हणून तो स्वयंपाकघरात शिरला आणि पितळी भांडी उचलू लागला. त्याला हवी असलेली भांडी मिळाल्यावर त्याने आनंदाने उडी मारली. त्याने रागाच्या भरात भांडी फोडायला सुरुवात केली. भांडी आदळल्याने आवाज येऊ लागला. रात्रीची शांतता भंगली. परिस्थिती प्रतिकूल होत असल्याचे पाहून दोन्ही चोरटे तेथून निघून गेले. घरमालक आणि शेजाऱ्यांनी त्या अपंगाला पकडून त्याची व्यवस्थित दुरुस्ती केली. त्याची हाडे आणि फासळे एक झाले. या मारहाणीमुळे हा अपंग अनेक दिवस अंथरुणाला खिळून होता. शेजारच्या मित्रांनी त्याच्याशी बोलणे बंद केले. आईने त्याला खाऊ घालणे बंद केले. दिव्यांग व्यक्तीने आईसमोर कान पकडून पकडून देवासमोर शपथ घेतली की आजपासून अशी चूक कर कधीच करणार नाही.
बरे झाल्यानंतर अपंगाचे अस्वस्थ मन घरी राहिले नाही. त्याला काही काम पाहायचे होते. एका अंधाऱ्या चांदण्या रात्री त्याच्या घरासमोरच्या वाटेवरून काही लोक जाताना त्याने पाहिले. तो लगेच उठून त्यांच्याकडे गेला. पहा, एक पहिला चोर आहे. तो त्यांना म्हणाला, अहो मित्रांनो, तुम्ही कुठे चालले आहात? काही पंगू नाही म्हणून चोर म्हणाले, कुठेही नाही, फक्त फेरफटका मारतोय. अपंगाने त्याला सोबत यायला सांगितल्यावर दोघांनीही त्याला आधीच्या घटनेची आठवण करून दिली आणि त्याच्या मूर्खपणामुळे ते कसे अडचणीत आले होते ते सांगितले. अपंग व्यक्तीने त्यांची माफी मागितली. आईला दिलेले वचन तो विसरला. त्यांनी चोरट्यांना साथ देण्यास सुरुवात केली. काही अंतर चालून गेल्यावर एका श्रीमंताचे घर दिसले. भिंतीला छिद्र पाडून तिघेही गुपचूप घरात शिरले. दोन चोरट्यांनी घरातील मौल्यवान व मौल्यवान वस्तूंची झडती सुरू केली. अपंग एका खोलीत गेला तेव्हा त्याला एक वृद्ध स्त्री झोपलेली दिसली. तिचे तोंड उघडे होते. अपंगाला असे वाटले की तिला भूक लागली आहे. तो किचनमध्ये गेला. त्याला चुलीवर एक भांडे दिसले. आत गरमागरम खीर होती. गरम खीर आणून म्हातारीच्या तोंडात टाकली. खीर इतकी गरम होती की ती वृद्ध महिलेला ती सहन झाली नाही आणि तिचा जागीच मृत्यू झाला. तिचे तोंड उघडेच राहिले. ती आनंदाने हसते असे त्या अपंगाला वाटले. त्याला हसणारी माणसं आवडायची म्हणून तो गाणे म्हणू लागला आणि आपल्या मित्रांना हे दृश्य पाहण्यासाठी बोलावू लागला. त्याचे साथ त्यांच्या साथीदारांना परिस्थितीचे गांभीर्य जाणवले. मालक जागे होण्यापूर्वी ते दाबून पळून गेले. मालक आणि शेजारच्या लोकांनी त्या अपंग व्यक्तीला पकडले. सर्वप्रथम ते पूर्णपणे धुवून त्याला धुवून काढले. त्यानंतर पंचायत बसली. पंचायतीने त्याला जन्मठेपेची शिक्षा सुनावली. तुम्हाला ही गोष्ट आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.